बापाशी हे काय काम करूचा हा? आता म्हातारा झालाय तर कोणी एकच बघणार नाही, शिरा पडला. तेव्हा बापाशी त्याच्या घरात पोर हा, त्या बापाशी कसली कामं करू नको, येत राहतले सारखे. आणि तेव्हा बापाशीच्या लक्षात दिला, ऐकलं हे येऊचे बंद जाऊचे नाही, पोराक एकदम लाटून टाकू काय लवकर, एकदा मोकळा करू काय म्हणून बापाशी लग्नाचा विचार केलाय. आता कोलाटी घराण्यात आमचं जन्म झालो, मग लगीन करताना घोव सुद्धा तसंच बघू होय ना, आणि पुढारी सुद्धा त्याका बरे होय, पुढारी बरे नाही तर शिरा पडला. आता मग पुढारपणा करणाऱ्या दोन्ही वाटेन धपके असतात, बरा झाला तरी वाईट केल्यान तरी धपके गावतले. पण आता करतले काय, माझा पुढारपण केल्यानंतर भाई ऐकलं मिशाळान, भाई मिशाळात आणि माझ्या बापाशीचा खूप बरा होता, ऐकलं तो पुढारी मोठं, तो फिरतच असता आणि त्याने पुढारपण केल्यान भाईन ऐकलं चांगल्यान बाबा तुझ्या चेडवाचा गोकळ्याचा लगीन करत नसलं एक बघण्यात असा बघण्यात हा तर बापाशी माका रात्री निघतानाच सांगल्यान गो पोरा उद्या तुका बघू घेतले बघू घेतले तर शिरा पडली माका रातभर नीट लागता निजातच नाही, कारण उद्या भाऊ बघू घेतलो तर रात्री नीट पडता ह्या कुशीवरून त्या कुशीवर त्या कुशीवरून या कुशी सगळी हतुना खळवटले की त्या. तेव्हा आजूबाजूची पोरा सांगत घो गावलो का ह्या गावता ता गावता म्हणता म्हणता सगळी हतुना खळवटले. एकदा एकदा उजाडापर्यंत निजत नाही तर केव्हा उजाडता आणि केव्हा घोवाक बघतोय असाच वाटायला लागला. सकाळी उजाडला तर सदान बारियर बसले की त्या घो माका बघतो तर मी यात म्हटलं घोवाक बघतोय म्हणून बारियर बसले. बारियर जाऊन बसले तर घो मिशाळान भाई हाणल्यान तो बरं होतो बघले ऐकलं लांब लदार गेली तर बघले टोपी घातल्यान कपाळ सफेद सदरो धोतार सगळा नेसलो, पण धोत्रात बघले तर मागसून चलले ते धोत्रातून दिसायला लागले. शिरा पडले. आता मागसून चलतं ते धोत्रातून दिसतं, ते धोत्रात काय कर्म बघतलो त्याच्या धोत्रात बघता बघता तो खळ्याच्या पेरीलो आकांड्या सकट दोन चार आकांडे होते काय अरे म्हटलं ह्या आकांडे बऱ्यापैकी मोडल्यान कित्या. आता भाईन वरसून बघल्यान मुळात कित्या बघल्यान तो डोको मोडको होत होतो. आकांडे जेव्हा पेची दिलो तेव्हा लक्षात दिला ऐकलं ह्या तो डोको मोडको होतो. मी माझ्या बाबाक सांगलोय बाबा माका हो घो नको बापूस गो पोरा तुझ्यासाठी इतके लांब बिचारो इलो नको नको म्हटलं ते बऱ्यापैकी आकाने पेटले तर उद्या माझा लगीन झाला का माझा काय करतो म्हटलं तरी कडे तरी म्हटलं ढ्यांगात खुईत गुटावून टाकून देतो शिरा पडायला लावतो माका हो घो नको ऐकलं मग हे करतलं काय. आता हो मोडूच म्हटलं आता ते बिचारो हलेत हात हलेत परत पाठी जातलो. माका म्हणाले जवान घाली त्याका इलो इतके लांब बिचारो वकवकलेलो जेक तरी शिरा पडलेलो. सांगल्यानी 5 माणूस येतो एकदम इले 50 माणूस. आता 5 माणसाचा जेवण 50 माणसाक पुरताला. मग हे काय केला माहिती आहे, 50 माणूस तू हडे होतो रामा म्हणून आमचो एक माणूस हा त्याका सांगले घे कळशी आणि डाळीत पाणी होतीच राव म्हटलं.
50 माणसाचा जेवण सगळ्यांका डाळ पुरा होई. आता डाळ केल्यान 50 माणसाची ऐकलं, पण आता वाढताना परत माणसा कोण घरात नाही, शिरा पडली. आता इतक्या माणसांका वाढूक चार माणसा नको. म्हटलं काही एक काळजी करू नको, सगळ्यांका असे गोल बसवा, सगळ्यांच्या पानात भात वाढा, डाळ वाढूक एका नाही पुढे जाऊ नको. नवरो मुलगो मधी बसवा आणि त्याच्या पानात टोप होता डाळी, तो सगळ्यांबरोबर सगळ्यांच्या पानात जातली म्हटलं एका एकाची. ऐकलं, डाळही तशीच होती, आपण मन चालणारी. तर मग काय करतलं काय का केल्याने त्याच्यात कोण कोण 10 मिरचे ओले खाणारे होते आमच्याकडे, मोठे मोठे गावकार होते आमचे ना, त्यांका ओले मिरच्याशिवाय जमणार नाही. मेल्याने 10-10 मिरच्यो खाल्या जाग्याला धीर काढले, ओढून व्हरून मग माडाच्या मुळात लागले. आणि नवरो मुलगो मधी बसलेलो आणि तेव्हा मी देखना कसला होतं, तुमचा उघडा पडला असता तोंड, इतक्या देखना होतं. ऐकला, देखना म्हणजे काय. आणि तेव्हा नवरो मुलगो उठान उठान माका बघूक लागलो. मग म्हटलं परत परत उठता कित्या, उठान बघूक ना आणि न्हेसाने हलवूक लागलो. म्हटलं न्हेसान हलयता कित्या. नंतर माझ्या लक्षात इला, आमचा खळा होता सारयलेला, आणि त्या सारयलेल्या खळ्यात होतो खंय ढेप होतो, गेलो ह्याच्या न्हेसना. तर तो ढेपो आपली जागा शोधता आणि हो आपली जागा शोधता. तो ढेपो बाहेर काढूक तो न्हेसान हलय होतो. मी म्हटलं माका बघून हलयता. मग शिरा पडलो, तो ढिसकाटलो, माडाच्या मुळात गेलो आणि तो ढेपो हलवून हलवून एकदा बाहेर काढला. अन काय गाडी खाऊ नाही. ऐकलं. आणि तो ढेपो काढता कसा डोको बोडको न्हेसना झाडाकलो तर न्हेसानही सुटला, शिरा पडला. काय बघतलं, शिरा पडान लावून तो मोडून घातलं. ऐकलं, मग करतलं काय, एक विनायक परबानी हाडला आणि दुसरं ऐकलं, तो बरो हाडला ना. ऐकलं, तो बरो हाडला म्हणजे काय, त्याच्या कपाळ काय नाही, सगळा गुळगुळीत. बघलं तर ह्याच्या अंगणा लगीन करून करतलं काय, म्हटलं पुढे काय करतलं, म्हटलं ह्याचे कपाळ एकही नळ नाही, सगळे नळे घासरले. मरांदे म्हटलं दोन्ही लोकां सांगत कपाळ केस नसलो घो भाग्यवान असता, कोणा गेलो तर मोडू नको, लक्षात ठेवा. घो कपाळ केस नसलेलोच भाग्यवान असता, ज्याचा सुळसुळीत तो बरोबर आपला करतो. आणि बरोबर मी मग काय केलं, म्हटलं ह्याच्या अंगणा लगीन करूया, ठरला सगळा काय तर ऐकला, लगीन करूचा ठरला सगळा काय झाला. आणि समजा माका सांगले का त्याच्यामुळे 2-3 फायदे आहेत का, टकले केस नसलेलो घो असलं तर फायदे कसले ते लक्षात ठेवा, इल्लोच घो तर लक्षात येतं. ऐकला, तर पहिलो फायदो कसलो, समजा लगीन झाला काय घरातली कामं करून आपला काही कंटाळा होता, शिरा पडलो ना, बसन बसन करतलं काय. आता टकलेर केस नसलेलो घो घरात जातं कंटाळा व्हाय की त्या कोनुळवर त्याला घ्यायचा घाशीत बसायचा, त्याचा आहे गुळगुळीत आपल्या हाती सुळसुळीत. दुसरो फायदो कसलो, समजा लगीन झाला काय पोरा जातली, आताच्या पोरांका पहिली घसरगुंडी होई, एक बाबा सांगली घसरगुंडी, टकलेर केस नसलो घोव आता घसरगुंडी खेळाक बाहेर कित्या मराक जाव खाया. दोन ठेंबे गव्हाच्या कपाळावर सोडायचे तेलाचे आणि पोरांका बसेच लावायचं. घरातल्या घरात घसरगुंडी. आणि तिसरो फायदो कसलो, समजा पळपाट नसलो चपाती लाटू हरकत नाही. हे म्हटलं दोन तीन फायदे आहेत, ह्याच्यावर लगीन करूया. परत विचार केलं, आजूबाजू खंयतरी पाया पडा गेले का लोक म्हणतील काय होतो तू पळो का सव केलं म्हणून तो मोडून घातलं. ऐकलं. आणि मग हे काय करतलो, एक गावलो होतो बरो पण त्याका कसलो रोग होतो कोणाक माहित, त्याच्यामुळे लगीन केलंय तो महिना आता करतलं काय म्हटलं महिनाभर तरी जागा हो. म्हटलं एक पोर तरी जाव खाया. शिरा पडला बरीच वर्ष झाली लग्नात पोर काय जायला होता सुरकांड भाऊ ते टकलीच वर ना पोरा खंयची जातली. सोरो खाल्यान काय ह्याची टकली खाली. सकाळी सांगायचा लागला बाबा उठ वर उठ वर उठ वर. सकाळी उठलो तर उठलो, नाही तर नाही. ऐकलं, सकाळी उठान टकली वर झाली तर कामाक जातलो. ऐकलं, हो कामाक काय जावचो नाही. म्हटलं हो तर काय खरा नाही. कसा कसा बघले खूप वर्षा पोरटोर काय नाही, देवाकडे गेले. ऐकलं, त्या राजन म्हैसकरार देव संध्याकाळचं उभं राहता. त्या राज्याचा देव संध्याकाळचं खूप कुत्ता. ऐकलं, त्याच्याकडे गेले, तेव्हा देवाक विचारलं, देवा बरीच वर्ष झाली पोरटोर काय ना. राजन्या म्हैसकराचो देव तो कुजाक लागलो का ऐकता. त्यानं सांगला पोरा तुका पोर जाताला पण हैता तू घो. ऐकलं, चुलीत जर आग पेटवची असली तर त्याच्यात लाकूड भरायला लागता. लाकूड कुस्ती असला तर आग धुमत राहतली. तसं काय म्हणालो ह्याचा लाकूडच वाईला गावला तुका. तरी पण म्हटलं देवाक नवस केलंय, म्हटलं काय कर देवा गुंड्यावर गुंडो घाल पण माका पोर जाव काय. पोर झाला. ऐकलं, खरोखरच एक चेडू झाला. चेडू जातो सुनी ह्याच्या नाकार शिरायला तो घो नाक सुरकुटावं लागलो माझो. की त्या चेडवा म्हणजे वाईट वाटायला लागला त्याका झील बोरे. ऐकलं, पण माझ्या मतान चेडू बरा बरा कित्याक समजा आऊस बापू ढकललो होळारीला काय कर बाबा मेलास काय रे? इतकी पोरान आरड मारल्यार काय जो तो कोयते कुऱ्हाड घेऊन कोणाक बोलावून जाऊ नको, आपण म्हणून तयारी नाही घेते. ह्याच्यासाठी चेडू व्हाया. झील वाईट नाही, झीलही बरे, पण आताचे झील वासावले ना काय मग सांगतले तुझं बाबा मेला मरे नाही तो पण वडकून ठेवता का मी येतो ह्या घरायच्या. ऐकलं, अशी परिस्थिती असं म्हणा काय करतलं मग आता करतलं का पोर झाला आणि ह्यांनी डोळे ढाकले, शिरा पडले, घो मेलो, घोवासून बाहेर झालंय. ऐकलं, ह्या पोराक आता जगो व्हायला चार चौघात खेळते जातो रस्त्यात नाचतो, कोणी चार पैसे दिले तर त्याच्यात आता माझा पोर अजून इला नाही. ओ चढू.
काय आलं? पोरा? काय झालं? रडतोय तुझ्या
चालून चालून माझे पाय दुखले.
पाय दुखतले असंच म्हणाल ते दुखत नसले तर मोकळा झाला.
तुझं बरं आहे?
हो माझा बरा, माझा बघलं पाऊल खडे पडता एक एकदा. आता म्हाताऱ्याचा असा झाला काय मग तसा जाता का तू तर ना असं तुका काय धाड भरली अगो
अगं पण मला सांग, किती चालायचं आहे अजून?
नाचा पोटाला शिरा येऊ काय पुढे चलाक नको तुका ऐकलं मी उचलून फिरवते तुका, तू काळजी करू नको.
किती चालायचं आहे? खरंच
होय तर मी आणि टकली खाली गेली काय तुका उचलतलं. पोरा आता एक काम करतो या, तुका आता ह्याच्या पुढे नाचाक जमाचा ना कित्याक?
पाय दुखतायत माझे आणि भूक पण लागली.
हो दुखला तर पोट अगं पण पोटाला शिरा ये वया तर नाचा का बाय माका सगळे लोक किती जमले.
मला भूक लागली.
भूक लागली तर येताना भजी खाल्लं ऐकलं आणि रातभर माका नाही थार दिलं.
हो, ते तू खाल्लंस, सगळं काही तूच खाल्लंस.
मी आपला ह्या धुमता कसा खाल्ला, मी आपला आसान नसान पंगरून वर करतोय वारो बाहेर जाऊ नये म्हणून.
म्हणजे तुझा वारा जात होता म्हणून.
तेव्हा आता तू असा कर पोरा हे लोक.